नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog मध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मी आता आलेलो आहे अ, कोल्हापूरपासून जवळ चिंचवाड या ठिकाणी. बघू शकता माझ्या मागं पुष्कराज हॉटेल आहे आणि या ठिकाणी स्पेशल दोन डिसेंबरपासून एक स्पेशल थाळी चालू होते दोनशे वीस रुपयाला अनलिमिटेड. आणि आठ तारखेला आठ डिसेंबरला यांचा वर्धापन दिन आहे, पहिला वर्धापन, त्यानिमित्त सुद्धा काही स्पेशल डिस्काउंट ऑफर ठेवलेले आहेत. चला तर मग बघूया काय ऑफर आहे, सगळी माहिती देतो या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाऊया आतमध्ये. एकदम प्रशस्त अशी बैठक व्यवस्था आहे या ठिकाणी. शेतामध्ये बसून एकदम मस्त वातावरणामध्ये बसून जेवायला आपल्याला मिळणार आहे. आणि मागच्या वर्षी जे त्यांची थाळी होती ती सुद्धा खूप प्रसिद्ध झाली होती आणि या वर्षीची थाळी सुद्धा खूप फेमस होणार आहे. तर दोनशे वीस रुपयाची थाळी जी अनलिमिटेड आहे, अ, या थाळीमध्ये अ, काजू पनीर ही भाजी आहे ती तयार करून दाखवणार आपले शेफ आहेत या ठिकाणी. आणि बघू शकता हॉटेलचं हे पूर्ण क्लिनिंग वगैरे खूप चांगले आहे. खूप अ, मोठं प्रशस्त असं किचन आहे. किचनमध्ये आता मी आलेलो आहे. बघूया काजू क- पनीर आता स्पेशल तयार होणार आहे. करा.
काजू पनीर की सब्जी दे रहा हूँ. ये ऑयल डाला, ये काजू, ये गार्लिक, जिंजर, हाँ मिर्ची, ये थोड़ा रखिए, ये थोड़ा स्टॉक वाटर, नमक, मिर्ची, किचन की गरम मसाला, धनिया, जीरा, ये चॉप मसाला, फिर थोड़ा स्टॉक वाटर, ये पनीर, ये बटर, ये क्रीम, <laughs>
लसूण, काय डाला आहे?
ये कांदा ग्रेवी, कांदा कांदा ग्रेवी,
कांदा ग्रेव्ही
येलो ग्रेवी बोल, ये धनिया, ये हो गया एक सब्जी.
हो गया.
हाँ एक सब्जी हो गया.
हाँ,
ये मिक्स वेज का सब्जी है, मिक्स मिक्स वेज का सब्जी.
ब- ब- आवाज आवाज
ये ऑयल आया, गार्लिक, लहसुन, अदरक, मिर्ची है, मिक्स वेज है।
बॉईल रहता है क्या?
हाँ, ये ग्रीन पीस, फिर थोड़ा पनीर, ये चॉप मसाला, नमक, मिर्ची, हल्दी, धनिया, जीरा, स्टॉक पानी, बटर, चीज़, क्रीम, बस हो गया।
Mix mix veg
mix veg, थोड़ा धनिया,
झालं.
ये दाल का तड़का मारने ज़रा,
दाल का तडका आपण दोघंच होतोय ना.
ये जीरा।
हॉटेलच्या वर्धापन दिनानिमित्त ही स्पेशल थाळी चालू झालेली आहे. Unlimited thali फक्त दोनशे वीस रुपयाला, सगळं अनलिमिटेड, स्वीट फक्त एकदा. आणि एवढंच नाही तर आठ डिसेंबरला वर्धापन दिन आहे, त्यामुळं दहा टक्के या थाळीवर डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. या थाळीमध्ये असणार आहे व्हेज तांबडा रस्सा, व्हेज पांढरा रस्सा, पंजाबी भाजीमध्ये काजू पनीर, व्हेज मिक्स, अख्खा मसूर, शेंगदाण्याची चटणी, खरडा, कोशिंबीर, लोणचं, एक स्वीट आणि अनलिमिटेड तुम्हाला रोटी मिळणार आहे. रोट्या सुद्धा एक नंबर क्वालिटीच्या आणि मोठ्या आकाराच्या आहेत आणि व्यवस्थित भाजलेल्या आहेत. नक्की एकदा ही थाळी ट्राय करून बघा. आणि थाळीबरोबर असा अनलिमिटेड जिरा राईस सुद्धा मिळणार आहे. मी गेलो होतो तेव्हा भरपूर गर्दी झाली होती. मोठ्या बर्थडे पार्टीज त्याचबरोबर कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी होऊ शकतात.
नमस्कार, मी हॉटेल पुष्कराजचे सर्वेसर्वा बाळगुण पाटील. आपण अ, हॉटेल सुरू करून जवळजवळ एक वर्ष पूर्ण होत आलेले आहे. या एक वर्षामध्ये आम्ही दोन तीन प्रकारचे ज्या लोकांना आवडतील त्या, त्या आम्ही स्कीम इथं राबवलेल्या आहेत. खास करून महिला दिनानिमित्त आम्ही, अ, एक, अ, अनलिमिटेड दोनशे वीस रुपयाची थाळी आम्ही, अ, ऑफर केली होती आणि त्यांना खास करून महिलांनी भरपूर आम्हाला, अ, सपोर्ट केला. म्हणून आज आम्ही, अ, वर्षपूर्तीच्या ह्याच्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही दोन डिसेंबरपासून परत एकदा दोनशे वीस रुपयाची अनलिमिटेड थाळी आपल्या सेवेसाठी घेऊन येत आहोत. या थाळीचा आस्वाद घ्यावा. आमच्या हॉटेलचा पत्ता आहे चिंचवाड मुडशिंगी रोड, गांधीनगर. गांधीनगरपासून फक्त दीड किलोमीटर अंतरावरती आहे.
मी थाळी स्वतः टेस्ट केली, खूपच मस्त होती. या भाज्या होत्या त्या कमी मसालेदार होत्या, स्वीट सुद्धा चांगलं होतं आणि फ्रेश होतं एकदम. अ, या ठिकाणी फ्रूटखंड होतं, खूपच मस्त टेस्ट होती आणि अ, ॲम्बियन्स सुद्धा खूप चांगला आहे या हॉटेलचा. थाळी स्पेशल आहे, तर नक्की या डिस्काउंट ऑफरचा लाभ घ्या आणि टेस्ट करा आणि नक्की भेट द्या. व्हेज लोकांसाठी व्हेज तांबडा रस्सा, व्हेज पांढरा रस्सा मिळत आहे आणि ही खास बात आहे, कारण की व्हेज लोकांना तांबडा पांढरा रस्सा पिता येत नाही. आणि या हॉटेलचा मेनू कार्ड सुद्धा आपण व्यवस्थित दिलेला आहे, तुम्ही पॉज करून बघू शकता. त्यावरनं तुम्हाला इतर भाज्यांचा रेटचा अंदाज येईल आणि काय काय मेनू आहे ते सुद्धा बघायला मिळेल. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. अशाच प्रकारचे मस्त मस्त फूड ब्लॉग बनवण्यासाठी चैतन्य फूड ब्लॉगला सबस्क्राईब करा मित्रांनो.